म्हणजे वर्गातील जे सगळ्यात हुशार पोरग होतं, जे एक नंबर बेंचला बसायचं, ते पोरग झालं जिल्हा अभियंता. जे वर्गातल्या मधल्या बेंचवर पोरग बसायचं ते पोरग झालं सीओ झालं, मुख्य कार्यकारी अधिकारी झालं. आणि वर्गातलं जे शेवट एकदम सुतार पोरग होतं ते पोरग काय झालं? जिल्ह्याचा पालक मंत्री.
रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.